राम राम मंडळी, कसे आहात? आता ही एक साडी आहे कस्टमरची, त्यांनी मला ह्यापासून घागरा बनवायला सांगितलं. तर ह्याचा पदर जो आहे तो काढलेला आहे आणि उरलेली ही चार मीटर साडी. त्यासाठी मी इथे हे कॉटनचे क्रीम कलरचं अस्तर घेतलं आहे, कारण कॉटन असेल तर गरम होत नाही. कॉटनमध्ये जर आपण रंगीत असं अस्तर घेतलं सेम असं मॅचिंग, तर त्याचा रंग जाण्याची शक्यता असते. त्यासाठी हे क्रीम कलरचं अस्तर काय म्हणजे ह्यामध्ये आपल्याला रंग वगैरे जायचं काही टेन्शन राहत नाही. तर आता इथे मी साडी मोजून दाखवते तुम्हाला. ही साडी चार फोल्ड केलेली आहे. तर एक जो फोल्ड आहे तो एक्केचाळीस इंचाचा, तर एक्केचाळीस गुणिले चार, चार चौक सोळा, एकशे साठ इंचापर्यंत, याचाच अर्थ चार मीटरची ही साडी आहे. तर ही साडी अशीच चार फोल्डमध्ये ठेवून हिला मी पूर्ण उंचीप्रमाणे कट करून घेत आहे. तर इथे जी पूर्ण उंची आहे कस्टमरची ती चाळीस इंच आहे. वरून नेफापट्टी लावणार आहे म्हणून मी इथे पूर्ण उंची एकोणचाळीस इंच घेतलेली आहे. नेफापट्टीमुळे घागऱ्याची उंची एक ते दीड इंचापर्यंत वाढते, म्हणून पूर्ण उंची घेताना एक इंच जो आहे तो आपण कमी घ्यायचा असतो. साडीच्या कमरेच्या बाजूला मी इथे मार्किंग करत आहे. त्यानंतर ह्या मार्किंगप्रमाणे साडी कट करून घेणार आहे. ह्या घागऱ्यामध्ये मी नाईफ प्लीट्सचा वापर करणार आहे, म्हणजे जे साऊथ इंडियन स्टाईलमध्ये असतात घागरे, अगदी तशा प्रकारचा हा घागरा मी इथे तयार करत आहे. ही साडी जी आहे ही खूप जाड आहे, यामध्ये अस्तरची गरज नाही, परंतु कसं आहे साडीच्या कपड्यामध्ये खूप गरम होतं, आपण अनकम्फर्टेबल होऊ शकतो, म्हणून मी इथे कॉटनचं अस्तर ह्यामध्ये जोडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की इथे आता मी कमरेच्या बाजूला जी मार्किंग केली आहे त्याप्रमाणे ही साडी कट केली. ही चार फोल्डमध्ये आहे. दुहेरी फोल्ड करून अशा प्रकारे मी अस्तर हे घेतलेलं आहे. अस्तर दोन मीटर आहे आणि ह्याला पूर्ण उंचीप्रमाणे मी फोल्ड केलेला आहे. आता आपण जी साडीची पूर्ण उंची घेतली होती ती एकोणचाळीस इंच आहे, त्यापेक्षा दीड इंच इथे कमी घ्यायचं, म्हणजे इथे आता मी साडेसदोतीस इंच अशी पूर्ण उंची घेतली, कारण स्कर्ट किंवा घागऱ्यापेक्षा अस्तर थोडंसं वरच हवं, नाहीतर मग ते चालताना वगैरे पायामध्ये दिसतं.
आता ह्यानंतर कमरेच्या बाजूला अर्धा इंच खाली अशी एक मार्किंग करायची आहे आणि तिथून पुढे जे आपलं वेस्ट राऊंड किंवा सीट राऊंड आहे त्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे वेस्ट राऊंड जो आहे तो एकोणचाळीस इंच आहे आणि जो सीट राऊंड आहे तो बेचाळीस इंच आहे. तर इथे मी चाळीस इंच घेतले, तर चाळीसचा चौथा भाग दहा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन, बारा इंचाची मार्किंग मी वर कमरेच्या बाजूला केलेली आहे आणि सेम तशीच बारा इंचाची मार्किंग खाली बॉटमला सुद्धा करायची आहे. ही मार्किंग झाल्यानंतर जो पूर्ण उंचीचा भाग आहे तिथे पाऊण इंचाची मार्किंग करायची आहे आणि कमरेच्या सॉरी बॉटमला जी आपण बारा इंचाची मार्किंग केली आहे तिथून ती पाऊण इंचापर्यंत जोडून घ्यायची आहे आणि तीच पुन्हा वर आपल्याला कमरेपर्यंत कंटिन्यू करून स अशी एक तिरकी रेष आखायची आहे. आता इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही जी मार्किंगप्रमाणे अस्तर जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्याआधी त्याला मी टाचण्या लावून घेत आहे जेणेकरून कपडा हलणार नाही. इथे आता मी जे कंबर घेरचे मेजरमेंट घेतले आहे चाळीस इंच, ते ह्यासाठी की मेन जे कंबर घेर जो आहे तो एकोणचाळीस इंच आहे आणि सीट घेर बेचाळीस इंच आहे. जर मी कंबर घेरप्रमाणे मेजरमेंट घेऊन कटिंग केली तर तो स्कर्ट काढता घालता येणार नाही, त्याला झीप लावावी लागणार. तर इथे आता मी झीप वगैरे काही देत नाही आहे, परंतु फक्त नाडी देणार आहे. तर त्यासाठी सीट घेरपेक्षा ॲटलिस्ट दोन इंच जास्त असा आपल्याला कंबर घेर हवा, म्हणून मी इथे चाळीस इंच घेतलं आहे. चाळीसचा चौथा भाग म्हणजे दहा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन, अशा प्रकारे बारा इंच मी कमरेच्या बाजूला घेतलं आहे. तर अस्तरची ही दुहेरी घडी आहे म्हणजे चार भाग, तर बार चोक अठ्ठेचाळीस इंच, त्यातले तीन इंच जे आहेत ते आपले शिलाईमध्ये जाणार. तर अठ्ठेचाळीसमधून तीन गेले पंचेचाळीस उर उरतात. तर आपला सीट घेर बेचाळीस आहे, त्यापेक्षा मग हे तीन इंच एक्स्ट्रा राहणार, जेणेकरून स्कर्ट काढता घालता येऊ शकतो आणि झीप द्यायची गरज नाही राहणार. हा घागरा बनवायला खूपच सोपा आहे, कारण ह्यामध्ये मी झीप, इलास्टिक किंवा हुक असं काहीही नाही देणार आहे, फक्त एक नाडी. त्यामुळे हा घागरा जो आहे तो कुठल्याही फंक्शनला किंवा कशासाठी सुद्धा खूप कम्फर्टेबल असणार आहे. हा शिवण्यासाठी मला फक्त एक तास लागला. मार्किंगप्रमाणे अस्तर मी कट करून घेतलं आहे. आता इथे पुढचा एक भाग आणि पाठचा एक भाग असे दोन भाग तयार झालेले आहेत.
हे दोन्हीही भाग आता एकत्र जोडून घ्यायचे आहेत. तर इथे मी ओव्हरलॉक शिलाई नाही करणार आहे, तर फिनिशिंग यावी यासाठी आता मी सुलट बाजू ज्या आहेत त्या दोन सुलट बाजू एकत्र जोडून घेणार आहे. म्हणजे बाहेरच्या बाजूला ही सुलट बाजू येणार दोन्हीही भागाची, त्याला मी आता जोडून घेणार पाव इंचाची शिलाई मारून. त्यानंतर त्याला उलट करून पुन्हा एक शिलाई मारणार, जेणेकरून आपल्याला ही जी शिलाईचा जो भाग आहे त्यामध्ये व्यवस्थित अशी फिनिशिंग दिसेल, ओव्हरलॉकची गरज नाही राहणार. हा घागरा मी अतिशय सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, कमेंटसुद्धा करा की तुम्ही अशा प्रकारे घागरा शिवला आहे का. त्याचबरोबर माझ्या चॅनलचे व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अस्तरचे दोन्ही भाग अशा प्रकारे एकत्र जोडून झाल्यानंतर ती शिलाई आतल्या बाजूला घेऊन त्यावर आता पुन्हा मी अर्ध्या इंचावर शिलाई करून घेणार आहे. तर ही झाली आपली परकरची किंवा स्कर्टचा जो अस्तर आहे त्याची आतली बाजू. इथे आता आपली जी शिलाई आहे ती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसेल आणि ओव्हरलॉकची गरज नाही. आता अशा प्रकारे ही शिलाई झाल्यानंतर ह्या बॉटमला फोल्ड करून ह्यालासुद्धा आपल्याला व्यवस्थित फिनिशिंग द्यायची आहे. शिलाईचे ह्या ट्रिकने तुम्हाला कोणत्याही कपड्याला ओव्हरलॉक करण्याची गरज राहणार नाही आणि तुम्ही शिवलेले कपडे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतील.
अस्तरचा बॉटम फोल्ड झाल्यानंतर आता दुसरे जे दोन एंड आहेत ते ओपन आहेत, त्यांनासुद्धा अशा प्रकारे शिलाई करायची आहे. म्हणजे ते दोनही पार्ट आता एकत्र करायचे, त्याला पाव इंचाची शिलाई करायची आणि त्यानंतर त्याला उलट करून अर्ध्या इंचावर शिलाई करून घ्यायची, जेणेकरून आपला घागऱ्याचा जो आतला अस्तरचा भाग आहे, परकर किंवा पेटीकोट, तो तयार होईल. घागऱ्याचा अस्तरचा भाग आता रेडी झालेला आहे. आता ही साडी जी आहे ही साडी आता आपल्याला तयार करायची आहे. तर इथे साडी मी एक फोल्ड करून घेतलेली आहे आणि हिला शिलाई करून घेणार. आणि ही शिलाई झाल्यानंतर आता ह्याला उलट करणार आहे आणि उलट करून अर्ध्या इंचावर शिलाई करून घेणार, जेणेकरून ह्याला ओव्हरलॉक शिलाईची गरज राहणार नाही. तुमच्याकडे पण घरी अशा ठेवणीतल्या साड्या असतील तर त्यापासून तुम्ही असे छान छान घागरे बनवा, जेणेकरून त्या साड्या वापरात येतील. कारण ठेवून ठेवून मग त्या साड्या खराब होऊन जातात. खराब होण्याआधीच त्या साड्यांचं असं काहीतरी चांगलं बनवा, जेणेकरून तुम्ही ते कुठल्याही फंक्शनला किंवा सणासुदीला वापरू शकता. साडीचे दोन्ही बाजू एकत्र जोडल्यानंतर साडी सरळ करून घेतली आणि त्यानंतर त्याचा मिडल पॉईंट काढला. एका बाजूला शिलाईने आपण ती साडी जोडली आहे आणि दुसऱ्या बाजूला असा नॉच दिलेला आहे. हा नॉच ह्याच्यासाठी की एक बाजू जी आहे ती पुढच्या बाजूला जोडली जाणार आणि जी दुसरी बाजू आहे ती पाठच्या बाजूला जोडली जाणार. तर इथे आता मी साडी पुन्हा एकदा मोजून दाखवत आहे, कारण ह्यावर आता आपल्याला नाईफ प्लीट्स तयार करायच्या आहेत, तर त्यासाठी मी हे कॅल्क्युलेशन तुम्हाला सांगत आहे. तुम्ही अंदाजेसुद्धा करू शकता, पण अशा प्रकारे मार्किंग करून केल्याने तुमचा स्कर्ट जो आहे तो व्यवस्थित दिसेल, म्हणजे सर्व प्लीट्स ज्या आहेत त्या एकसारख्या दिसतील आणि खूप चांगला लुक जो आहे तो या घागऱ्याला येईल.
ही साडी सिंगल फोल्डमध्ये आहे आणि ह्याची एक बाजू जी आहे ती दोन मीटर इतकी आहे, म्हणजे ऐंशी इंच, तर दुसरी बाजूसुद्धा ऐंशी इंच, असं टोटल एकशे साठ म्हणजे चार मीटर. आता इथे आपलं जे अस्तर आहे त्याची कमरेकडची बाजू येते बावीस इंच. तर आता हा जो साडीचा भाग आहे तो प्लीट्स घेऊन बावीस इंचाचा झाला पाहिजे, त्याप्रमाणे आपल्याला ह्या प्लीट्सचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. साडीवर पहिली दीड इंचाची मार्किंग केलेली आहे आणि त्यापुढे सर्व साडेतीन इंचाच्या मार्किंग मी अशा प्रकारे कमरेच्या बाजूला करून घेतलेल्या आहेत आणि या मार्किंगवरूनच आपण आता नाईफ प्लीट्स बनवणार आहोत. पूर्ण साडीवर कमरेच्या बाजूला साडेतीन इंचाची मार्किंग मी करून घेतलेली आहे. त्यानंतर हे अस्तर घेतलेलं आहे. आता ह्या अस्तरला साडीच्या आतल्या बाजूला ठेवायचं आहे आणि त्यानंतर प्लीट्स घेऊन अस्तर आणि ही साडी एकमेकांना जोडून घ्यायची आहेत. तर दीड इंचाची जी प्लीट आहे, तर जी मार्किंग आहे ती सोडून द्यायची आहे आणि त्या पुढची साडेतीन इंचाची मार्किंग आहे तिला दाखवल्याप्रमाणे दीड इंचाच्या मार्किंगपर्यंत फोल्ड करायचं आहे. आता ह्या ज्या प्लीट्स मी घेत आहे ह्याला नाईफ प्लीट्स बोलतात. अस्तरचा कपडा आणि साडीचा कपडा एकमेकांना जोडताना आपल्याला हे पाहायचं आहे की जी अस्तरची शिलाई आहे ती साडीच्या शिलाई बरोबर आली पाहिजे आणि एका बाजूला नॉच दिलेला आहे तो दुसऱ्या शिलाईला मॅच झाला पाहिजे. म्हणजे पुढून साडीचा ऐंशी मीटर सॉरी ऐंशी इंचाचा कपडा आणि पाठच्या बाजूला सुद्धा ऐंशी इंचाचा कपडा आपल्याला ह्या अस्तरवर अशा प्रकारे प्लीट्स घेऊन ॲडजस्ट करायचा आहे. इथे एक लक्षात ठेवा की जेव्हा आपण साडी आणि अस्तर एकमेकांना जोडतो तर त्याची जी शिलाई आहे, साईडची शिलाई, ती दोन्ही साईडलाच आली पाहिजे, म्हणजे उजव्या आणि डाव्या साईडला. तर इथे मी कमरेच्या बाजूला ह्या साडेतीन इंचाच्या प्लीट्स घेऊन ह्या साडीच्या कपड्याला अस्तरवर ॲडजस्ट करून घेत आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट शिलाईसुद्धा करू शकता, पण इथे जे नवीन शिकतात त्यांच्यासाठी मी अशा प्रकारे दाखवत आहे, कारण टाचण्या लावून केल्याने कपडा सरकत नाही आणि व्यवस्थित सर्व प्लीट्स एकसारख्या येतात.
तुम्ही नाईफ प्लीट्सच्या ऐवजी बॉक्स प्लीटसुद्धा घेऊ शकता किंवा इलास्टिक लावून रफलसुद्धा तयार करू शकता. तर मंडळी, सर्व प्लीट्स घेऊन झालेले आहेत. घागऱ्याचा पुढचा आणि पाठचा भाग आता इथे तयार झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट घागरा रेडी झाला आहे. तुम्ही पाहू शकता की किती छान भरगच्च अशा प्लीट्स आलेल्या आहेत, म्हणजे एक रॉयल लुक ह्या घागऱ्याला आलेला आहे. तर ह्याची मी तुम्हाला कमरेची बाजू मोजून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता इथे हे बावीस इंच येतं आहे. तर बावीस गुणिले दोन म्हणजे चव्वेचाळीस इंच आणि आपला सीट घेर आहे बेचाळीस इंच, म्हणजे त्यापेक्षा दोन इंच जास्त. तर अशा प्रकारे दोन ते तीन इंच एक्स्ट्रा असल्यामुळे घागरा काढताना घालताना जास्त त्रास होत नाही. तर इथे आता मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि ह्यानंतर आता ह्याला नेफापट्टी जोडून घ्यायची आहे. नेफापट्टी जोडताना ह्या साडीच्याच वरच्या बॉर्डरचा, म्हणजे जिथे आपण कमरेपासून साडी कट केली होती तो जो वरचा कमरेकडचा बॉर्डरचा भाग आहे तो मी नेफापट्टीसाठी घेतलेला आहे. ह्याला आतून मी अस्तर लावलेलं आहे, कारण हा साडीचा कपडा आहे. जर आपण डायरेक्ट ह्याची नेफापट्टी करून लावली तर तो कपडा लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर इथे हा जो कपडा आहे ह्याची जी लांबी आहे ती आपल्या कंबरघेरपेक्षा एक इंच एक्स्ट्रा ठेवायची आहे. म्हणजे आपला कंबरघेर जर बावीस आहे, बावीस गुणे सॉरी चव्वेचाळीस आहे, तर ह्याची लांबी आपल्याला पंचेचाळीस इंच ठेवायची आहे आणि ह्याची जी रुंदी आहे किंवा उंची तीन ते साडेतीन इंच ठेवायची आहे. त्यानंतर नेफापट्टीला दाखवल्याप्रमाणे आतल्या बाजूला कमरेच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिला उलट करून स्कर्टची जी सुलट बाजू आहे त्यावर ठेवून नेफापट्टी आपली तयार करायची आहे.
मंडळी, नेफापट्टी लावून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती छान फिनिशिंग ह्या स्कर्टला आलेली आहे. प्लीटसुद्धा सर्व एकसारख्या आलेल्या आहेत आणि हा बॉर्डरचा कपडा नेफापट्टीला लावल्यामुळे एक वेगळाच लुक ह्याला आलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. कमेंटमध्ये कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.